मगाशी भावे सरांनी उल्लेख केला. आणि मग माता भगिनींच्या मनात हा प्रश्न पडतो का जाकीट बदललं, जाकीट घातलं म्हणून भाऊ लाडका होत नाही. ज्या बहिणींनी पंचेचाळीस पन्नास वर्ष राखी बांधली त्या बहिणीच्या संदर्भामध्ये लोकसभेच्या वेळी काय भूमिका होती हे सगळ्यांनी पाहिलं. आणि जिने पंचेचाळीस पन्नास वर्ष राखी बांधली तिच्या बाबतीत भावाने अशी भूमिका घेतली, तर अवघ्या पन्नास दिवसासाठी ज्यांनी राखी बांधली त्यांच्याविषयी नेमकी काय भूमिका घेतला जाणार हा प्रत्येकाला प्रश्न पडतो. आणि हा प्रश्न पडत असताना खरं तर काल मी चित्र बघितलं, म्हणजे या परिसरातले फार मोठे नेते, मी वैयक्तिक टीका कधीच करत नाही, पण काल मी चित्र बघितलं अकोल्यातलं, आणि अकोल्यातलं चित्र बघितल्यानंतर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री खरं तर ताल धरून नाचताना मी बघितलं. आणि खरोखर एक असं वाटलं की जेव्हा जंगलात फिरत असतो तेव्हा वाघ वाघ असतो, जेव्हा वाघाला मास्टरच्या तालावर नाचावं लागतं जे चित्र समोर येतं तसंच काय काय वाटून गेल्याशिवाय राहिलं नाही. परवा बारामतीमध्ये एक विधान करण्यात आलं आणि त्यामुळे इंदापूरच्याही पोटात धस झाले. बारामतीमध्ये एक विधान करण्यात आलं, बारामतीमध्ये काही राज्य पातळीवरच्या नेत्यांनी सांगितलं म्हणे की आता निवडणूक लढावीशी वाटत नाही, लढतील की नाही माहीत नाही. अनेकांच्या चर्चेत आमचे शिरूर हवेलीचे आमदार अशोक बापू पवार आहेत, ते म्हटले नेते आपल्याकडे लढायला येतात का काय, हा प्रश्न पडला. आणि हा प्रश्न पडला असल्यानंतर मग प्रश्न पडतो छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये ही हा इतिहास आहे, हे कायम याचं सत्य आहे की जर सेनापती गळपटला तर सैन्यानं लढायचं कसं, हाच प्रश्न पडलाय. आणि म्हणून बारामतीमध्ये स्टेटमेंट आल्यानंतर इथं इंदापूरच्या काही नेत्यांच्या पोटात धस्स झाले. आणि हे धस्स होत असताना खरं तर आता तुमच्या प्रत्येकावर फार मोठी जबाबदारी. ही जबाबदारी कशाची? कारण महाराष्ट्रभर आम्ही फिरतोय, आदरणीय जयंत पाटील साहेबांबरोबर जवळपास साठ पासष्ट मतदारसंघातून फिरलो. या साठ पासष्ट मतदारसंघातून शिवस्वराज्य यात्रा जाऊन आल्यानंतर एक चित्र समोर दिसतंय की महाराष्ट्रातल्या जवळपास ऐंशी विधानसभा मतदारसंघांमध्ये कार्यकर्त्यांच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला. कारण आतापर्यंत अनेक कार्यकर्ते आपल्या आमदाराच्या नावापुढं दमदार आमदार लिहित होते, होतं का नाही? पण महाराष्ट्रातल्या ऐंशी विधानसभांमध्ये प्रश्न निर्माण झालाय का आता आमदाराच्या नावापुढं दमदार लिहायचं का गद्दार लिहायचा हा प्रश्न निर्माण झाला. आणि महाराष्ट्राचा इतिहास आहे, महाराष्ट्र चुकीला माफी करतो पण गद्दारी गाडल्याशिवाय राहत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि ही गद्दारी जर गाडायची असेल तर चित्र काय? सगळे आमचे पत्रकार बांधव बसले. दोन जुलैला जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये उभी फूट पडल्यानंतर अनेक काळजीने फोन केले, आता नेमकं काय होणार, आता कसं होणार, आता पक्ष कसा टिकणार, ही परिस्थिती निर्माण झाली होती. आणि त्यावेळी चाळीस जण गेले आणि आज तब्बल चाळीस गेले, त्याच्या ठिकाणी सोळाशे लोकांनी इच्छुक पक्षाकडे अर्ज केले. ही ताकद जर कुणाची असेल तर ती आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांची ताकद आहे. आणि ही ताकद संपूर्ण महाराष्ट्राने ओळखली. आणि ही ताकद ओळखत असताना आज पवार साहेब पायाला भिंगरी लावून महाराष्ट्रभर फिरत असताना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून एकच आवाज येतोय, तो म्हणजे आता तुतारी हातात घ्या. कारण महाराष्ट्राला कळलंय ही तुतारी फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नाही, ही तुतारी विजयाची आहे, ही तुतारी महाराष्ट्र धर्माची आहे. आणि हर्षवर्धन भाऊ, मी मनापासून तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही ही विजयाची, ही महाराष्ट्र धर्माची आणि ही स्वाभिमानाची तुतारी हाती घेतली, याबद्दल तुमचं मनापासून स्वागत करतो, आभार मानतो, अभिनंदन करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद साहेब. मन.